नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काल 22 एप्रिल 2024 रोजी औरंगाबाद खंडपीठात 50% मागासवर्गीय पदकपात संदर्भात सुनावणी झाली का याविषयी, तसेच 2017 मधील माजी सैनिक कन्व्हर्ट राऊंड जिल्हा परिषद निहाय किती पदे रिक्त आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा मित्रांनो, औरंगाबाद खंडपीठामध्ये रिट पिटिशन 6701/2019 ही दत्ता नागरे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 50% मागासवर्गीयांच्या कपात केलेल्या जागा मिळण्यासाठी याचिका दाखल केलेली आहे. आणि ही याचिका जे कोरम आहे हे कोरम ऑनेबल जस्टिस श्री रवींद्र घुगे आणि ऑनेबल जस्टिस श्री RM Joshi यांच्या समोर या याचिकेची सुनावणीची तारीख ही काल 22 एप्रिल रोजी आपल्याला देण्यात आलेली होती. तर बघा, आता या याचिकेची काल सुनावणी झाली की नाही झाली हे आपण बघू. बघा, काल सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी कोर्ट नंबर 1मध्ये ऑनेबल श्री जस्टिस रवींद्र घुगे आणि ऑनेबल जस्टिस श्री RM Joshi यांच्या बेंचसमोर आपल्या 50% मागासवर्गीय पदकपात जागेची सुनावणी ही 22 एप्रिल रोजी ठरलेली होती. तर बघा काय झालं, आपल्या याचिकेचा जो क्रमांक आहे हा क्रमांक आपला याचिकेचा क्रमांक होता बघा हा 92. म्हणजे यांच्या कोरमसमोर ज्या विविध याचिका होत्या त्यापैकी आपल्या याचिकेचा क्रमांक होता हा 92. आणि हे बघा, आपली याचिका writ petition 6701/2019 Datta Sambhaji Nagare and another versus state of Maharashtra ही आपली याचिका आहे. आणि या याचिकेची काल 22 एप्रिल 2024 रोजी सुनावणीसाठी या बेंच समोर ही सुनावणी होती. मात्र काय झालं मित्रांनो, काल 22 एप्रिलला कोर्ट रूम नंबर 1मध्ये जवळपास ज्या याचिका आहेत या याचिकेचा सुनावणी ही 70पर्यंतच झाली आणि आपल्या याचिकेचा क्रमांक हा 92 होता, त्यामुळे वेळेअभावी आपल्या याचिकेची काल सुनावणी झाली नाही. मित्रांनो, यामुळे आपली नाराजी झाली, मात्र आपल्याला ही नंतर तारीख मिळेलच. जेव्हा आपल्याला नेक्स्ट डेट मिळेल त्याविषयी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट्स दिली जाणार आहे मित्रांनो. म्हणजे काल आपल्या याचिकेची ही 50% याचिकेची सुनावणी झालेली नाही. यानंतर मित्रांनो, 2017मधील माजी सैनिक जागांचा कन्व्हर्ट राऊंड अजून लागायचा बाकी आहे आणि हा राऊंड आता 2022च्या शिक्षक भरतीच्या कन्व्हर्ट राऊंडबरोबर लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता या 2017मधील माजी सैनिकच्या जिल्हा परिषद निहाय किती पदे रिक्त आहेत हे आपण बघू. बघा, जिल्हा परिषद नाशिक येथे सुरुवातीला मित्रांनो आपण 1 ते 5 स्वतंत्र म्हणजे स्वतंत्र रोस्टर आहे 1 ते 5चं, याविषयी माहिती बघू. बघा, जिल्हा परिषद नाशिक येथे 34 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गडचिरोली येथे 9 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नंदुरबार 3 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद धुळे 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद अमरावती येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा येथे 1 पद रिक्त आहे. महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड येथे 8 पदे रिक्त आहेत. आणि मित्रांनो, हे टोटल 1 ते 5चे जवळपास 58 पदे ही रिक्त आहेत. यानंतर मित्रांनो, आता आपण 6 ते 8 स्वतंत्र रोस्टर बघू, म्हणजे कोणकोणत्या जिल्हा परिषदमध्ये 6 ते 8च्या जागा रिक्त आहेत. बघा, जिल्हा परिषद परभणी 26 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग 42 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जळगाव 8 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सोलापूर 18 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा 10 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गोंदिया 8 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नांदेड 5 पदे रिक्त आहेत. महानगरपालिका पुणे येथे 13 पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो टोटल जवळपास 6 ते 8च्या 130 पदे रिक्त आहेत आणि ही सर्व पदे मॅथ्स सायन्सची आहेत. आता मित्रांनो, कोणकोणत्या जिल्हा, आता काही जिल्हा परिषदमध्ये 1 ते 8चं कॉमन रोस्टर आहे आणि आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कॉमन रोस्टर आहे आणि त्यांची किती पदे रिक्त आहेत हे बघू. बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी येथे 89 पदे रिक्त आहेत. हे सर्व पदे 1 ते 8ची आहेत. जिल्हा परिषद सांगली 77 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद कोल्हापूर 33 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा 52 पदे रिक्त आहेत.
जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर 34 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद पुणे 36 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना 21 पदे रिक्त आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे 17 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद पालघर येथे 48 पदे रिक्त आहेत. यानंतर जिल्हा परिषद रायगड 88 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद हिंगोली 5 पदे रिक्त आहेत. नवी मुंबई महानगरपालिका 7 पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, 1 ते 8च्या कॉमन रोस्टरच्या जवळपास 508 जागा या 2017 माजी सैनिकच्या रिक्त आहेत. बघा मित्रांनो, 1 ते 5च्या स्वतंत्र एकूण 58 जागा रिक्त आहेत. त्यानंतर 6 ते 8 स्वतंत्र जवळपास 130 पदे हे रिक्त आहेत आणि 1 ते 8ची कॉमन रोस्टरची जवळपास 508 पदे ही रिक्त आहेत आणि अशी जवळपास 696 पदे हे 2017मधील माजी सैनिकची रिक्त आहेत आणि या जागा कन्व्हर्ट होऊन 2017च्या उमेदवारांना मिळतील. बघा मित्रांनो, ही यादी 2022च्या कन्व्हर्ट राऊंडबरोबर लागेल. आणि बघा, या 696 पदांपैकी आता माजी सैनिक पदाचा जागा जर कन्व्हर्ट व्हायच्या असतील तर त्यापैकी 10% जागा या कपात होतील आणि त्या जवळपास 70 जागा कपात होतील आणि या 70 जागा कपात झाल्यानंतर 626 जागांची कन्व्हर्ट राऊंडची ही यादी लागणार आहे. तर अशा प्रकारे 2017मधील माजी सैनिक 626 पदे रिक्त आहेत. धन्यवाद मित्रांनो.